ए अशी पोरगी भाकरी थापत बसावं. आई ऐका, भाकरी थापता थापता अशी रोज दाराकडे बघायची. आजच येईल माझा बाप, उद्याच येईल माझा बाप, परवाच येईल माझा बाप. बाप काही येईना आणि पोरीच्या डोळ्यातलं पाणी काही थांबाना. पोरगी म्हणती, सासूबाई म्हणती, ए सुनबाई अरे कशा पायी रडती ग? सुनबाई म्हणते, काय नाही सासूबाई, चुलीच्या झळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी येते. आठ दिवस झाले बाप येईना, लिकीच्या हृदयाचा ठोका चुकला. इथं बसलेल्या लिकीला मी विचारून, खरं सांगा चुलीच्या झळ्या लागतात म्हणून लिकीच्या डोळ्यात पाणी का बापाची आठवण येते म्हणून? लेकीला बापाची आठवण येते म्हणून डोळ्यात पाणी का चुलीच्या जळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी? आ काय वाटतं तुम्हाला? हो पुढे जाऊ का नको मी? अरे बापाची आठवण, आता बापानेच सांगितलं इकडे कुणीतरी, बापाची आठवण येते म्हणून लेकीच्या डोळ्यात पाणी. पंधरा दिवस झाले राम महाराज, पंधरा दिवस झाले बाप येईना, पुरीच्या डोळ्यातलं पाणी थांबना. सासूबाई म्हणते, अगं सांग ना सुनबाई काय झालं? काही नाही हो. अरे काय म्हणलं का माझं पोरग? नाही नाही, तुमचं पोरग लई सोन्यासारखं आहे. मग अडचण काय? अडचण काहीच नाही हो, चुलीच्या जळ्या लागतात म्हणून डोळ्यात पाणी. वीस दिवस झाले, एकविसाव्या दिवशी बाप सहज दारात उभा राहिला. आज भाकरीचं लक्ष होतं, तव्याचं लक्ष होतं. बापाने लांबूनच आवाज दिला, बाई अगं येऊ का घरात? एवढाच बाप म्हणला. पोरगी धाडकन उठली आणि कडकडून जाऊन बापाला मिठी मारली. जशी मिठी मारली, ए लेकीने जशी मिठी मारली तशी लेक ढसा ढसा रडायला लागली. एक सांगू का तुम्हाला, लेक रडायला लागली आणि बाप म्हणतो, हे पुरी काय अडचण आहे ग, लोक चांगली नाहीत का, त्रास देतात तुला, सासूरवास आहे का? अहो बाबा तसं नव्हजी, सगळी लोक सोन्यासारखी आहेत, पण वीस दिवस झालं तुमची आठवण येते, कशी तब्येत तुमची, हृदयाचा ठोका चुकला, अचानक तुम्ही उभे राहिले म्हणून डोळ्यात पाणी आलं. ए लेकीच्या डोळ्यात पाणी येणं हे नवल नाही, पण लेकीच्या डोळ्यातलं पाणी बघून बाप ढसा ढसा रडावा हा मुराळी दुर्लभ आहे. लक्षात घ्या, हा मुराळी दुर्लभ आहे, दुर्लभ आहे तो.